हा करवंदाचा सीझन संपत आलेला आहे बघा. आता ही हिरवी करवंद अगदी कमी दिसत आहेत. ही बघा. आता जाता आम्हाला आता रानमेवा जांभळ आपण मागच्या वेळी बघितलं आहे. आता आपल्याला टपोरी टपोरी करवंद दिसत आहेत बघा. आता पिकलेले आहेत करवंद आपल्याकडं. आणि हा करवंदाचा स्वाद ज्यानं खाल्ला आहे त्याला माहीत आहे की ही आंबट गोड असतात, अगदी छान त्याचा स्वाद असतो. आणि ही अशी करवंद कुणी कुणी खाल्लेत या सीझनमध्ये कमेंट करा. आणि तुमच्याकडं या करवंदाला आणि काय वेगळी भाषा असेल, तुमच्याकडे तुमच्या लोकल लँग्वेजमध्ये काय म्हणत असतील तर कमेंट करायला विसरू नका. आता हा करवंदाचा सीझन संपत आलेला आहे बघा. आता ही हिरवी करवंद अगदी कमी दिसत आहेत. ही बघा, ती पण आता पिकाला चालू झाली. पाऊस पडला की हे सगळी पिकाला चालू होतात. आणि पक्ष्यांचं हे यावेळीचं प्रमुख खाद्य असते. जे जंगलातील पक्षी असतात या पक्ष्यांना किंवा पाखरांना ही खा हे त्यांचं प्रमुख खाद्य आहे. आणि अशी ही करवंद आज आपल्याला पाहायला मिळाली. हा रानमेवा आहे. हा रानमेवा अगदी सह्याद्रीत रा रा रानमेवा जो आहे त्याला खूप लोकं येतात आणि ही करवंद खातात, आवडतात ही बऱ्याचशा. आणि इथली लोकं तर ही अगदी याची चटणी देखील करतात ह्या हिरव्या करवंदांची. आणि ही चटणी दररोज प्रामुख्यानं दररोज जेवणात असते. तर अशा पद्धतीनं आज आपल्याला ही अगदी चांगली करवंद मिळाली आहेत, अगदी टपोरी आहेत, ही गोड देखील आहेत. तर अशाच पद्धतीनं एक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.